Shravan महिना हा महादेवाच्या भक्तीसाठी समर्पित आहे. श्रावण महिन्यामध्ये महादेवाला बेलपत्र, बेलफळ अर्पण केलं जातं. महाशिवरात्रीला बेलफळ अर्पण करणं अतिशय शुभ मानलं जातं. बेलफळ आणि बेलपत्र महादेवाला इतकं प्रिय आहे की बेलफळाला शिवद्रुमा असं देखील म्हणतात. बेलाला तीन पानं असतात, ते तीन पानं हे साक्षात तीन देवांचंच प्रतीक आहे. जेव्हा आपण महादेवाला बेलपत्र अर्पण करतो तेव्हा ते बेलपत्राची तीन पानं म्हणजे मी, माझे, माझ्यामुळे हा जो आपला अहंकार आहे, जणू तो अहंकार आपण महादेवाला समर्पित करत आहोत. बेलपत्र याला तीन पानं हे साक्षात शंकर भगवानाच्या त्रिशूलाचंच एक प्रतीक आहे. तर बेलफळ हे साक्षात लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये मी बेलफळाची, बेलपत्राची, बेलाच्या झाडाच्या मुळाची काय औषधी गुणधर्म आहेत, आपण घरगुती त्याचा उपयोग कसा करू शकतो, आयुर्वेदिक काय औषधी गुणधर्म आहेत, आयुर्वेदातील कोणत्या औषधांमध्ये याचा वापर केला जातो, तसेच कोणत्या कोणत्या व्याधींमध्ये आपण याचा वापर करू शकतो याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बेलाला आयुर्वेदामध्ये बिल्व असं म्हणतात. तर याचे गुणधर्म सांगताना बेलाचा रस म्हणजे त्याची चव ही कटुतिक्त म्हणजे थोडीशी तिखट आणि कडू सांगितली आहे. बेलाचे वीर्य हे उष्ण आहे म्हणजे तो गुणाने उष्ण आहे आणि त्याचा विपाक हा कटू सांगितला आहे. गुणाने उष्ण, तीक्ष्ण आणि स्निग्ध आहे. चरकाचार्यांच्या शोतहर आणि अर्शोघ्न गणामध्ये ह्या बिल्वाचा समावेश आहे. तसेच तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल दशमूळ काढा किंवा दशमूळ भरड, तर ह्या दशमुळांमध्ये देखील बिल्वाच्या मुळाचा म्हणजे बेलाच्या झाडाच्या मुळाचा समावेश केला जातो आणि वाताच्या बऱ्याचशा दुखण्यांमध्ये ह्या दशमुळाचा वापर होतो. बेलफळ हे उत्तम असे संग्राही देखील सांगितले आहे. म्हणजे ज्यांना अतिसार होत असतो, वारंवार पातळ जुलाब होत असतात, तर ते जुलाब थांबवण्यासाठी देखील बेलाचा वापर चांगल्या प्रकारे होतो. जर तुम्ही मधुमेही असाल तर तुमच्या रक्तातील साखर कमी करण्याचं काम हे बेलफळ करतं. तसेच बेलफळ हे आपल्या रक्तातील गुड कोलेस्ट्रॉलची निर्मिती करण्यासाठी देखील उपयुक्त आहे. तसेच ज्या लोकांना कोलायटिस आहे, IBS आहे, असे वेगवेगळे व्याधी असतील, पोटासंबंधी काही आजार असेल तर ते देखील कमी व्हायला मदत होते. बेलाच्या झाडाचे विविध प्रयोज्यांग औषधांमध्ये वापर केले जातात. जसं की बेलपत्र, बेलफळ याचे दोन प्रकारे वापर होतो. कच्चे बेलफळाचे गुणधर्म वेगळे आहेत, पिकलेल्या बेलफळाचे गुणधर्म हे वेगळे आहेत. त्याच्या गुणधर्मानुसार वेगवेगळ्या व्याधींमध्ये याचा वापर केला जातो.
त्यानंतर बेलाच्या झाडाचा मुळाचा देखील वेगवेगळ्या व्याधींमध्ये आणि औषधांमध्ये वापर केला जातो. व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात की ह्या बेलाचा वापर आपण घरगुती तसेच आयुर्वेदिक औषधांमध्ये कोणत्या व्याधींमध्ये करू शकतो. आपण आधी जे गुणधर्म बघितले ते कच्च्या बेलफळाचे गुणधर्म आहेत. जर तुम्हाला अतिसार झाले असेल, हगवण लागली असेल, वारंवार पातळ जुलाब होत असेल तर यासाठी कच्च्या बेलफळाचा आतमधला गर किंवा मगज हा जवळपास 3 ग्रॅम ह्या प्रमाणामध्ये घ्यावा. त्यामध्ये 3 ग्रॅम खडीसाखर ऍड करावी आणि हे मिश्रण सकाळ संध्याकाळ 2 वेळा घ्यावं. त्यामुळे वारंवार होणारे पातळ जुलाब, हगवण कमी व्हायला मदत होते. बेलफळाचा हा जो गण आहे तो मल घट्ट करण्याचं काम करतो, कारण की बेलफळाचा गुणधर्म हा संग्राही सांगितला आहे. त्यामुळे वारंवार होणारे जुलाब लवकर आणि 1-2 डोसमध्येच कमी व्हायला मदत होते आणि त्यानंतर जो मल येतो तो घट्ट म्हणजे बांधून येतो. तर अशा प्रकारे हे जे कच्चं बेलफळ आहे ते उन्हामध्ये वाळवलं जातं आणि त्याचा वापर मग नंतर केला जातो. बाजारामध्ये जेव्हा हे असं कच्चं बेलफळ वाळवलेलं मिळतं त्याला बेल काचरी असं म्हणतात. तर आयुर्वेदिक ग्रंथामध्ये याला बिल्वपेशिका असं म्हणतात. म्हणून आपल्या एमर्जन्सी औषधांमध्ये बेलाची काचरी घरी असावी, जेणेकरून घरामध्ये कुणालाही जर हगवण लागली, पातळ जुलाब होत असतील तर याचा वापर तुम्ही खडीसाखरेसोबत करू शकता. आता बघूयात की पिकलेल्या बेलफळाचे काय गुणधर्म आहेत. पिकलेले बेलफळ हे गुणाने मधुर आहे, स्निग्ध आहे, गुरु आहे म्हणजे पचायला जड आहे. कच्चे बेलफळ हे अतिसार थांबवण्याचं काम करतं, मात्र पिकलेले जे बेलफळ आहे ते रेचक म्हणून सांगितलं आहे. म्हणजे जर तुमचं पोट साफ होत नसेल तर अशा वेळी पिकलेल्या बेलफळाचा वापर करावा, जेणेकरून तुमचं पोट साफ व्हायला मदत होईल. किंवा बऱ्याच वेळा संडासमधून आव पडत असते किंवा कधी कधी तर यावेळेस रक्तस्राव देखील होत असतो. तर अशा वेळी ह्या पिकलेल्या बेलफळाची काचरी जर तुम्ही 3 ग्रॅम काचरी, 3 ग्रॅम खडीसाखर आणि त्यामध्ये जेवढं भिजेल तेवढं मध असं जर प्रमाणामध्ये घेतलं, सकाळ संध्याकाळ जर तुम्ही याचं सेवन केलं तर रक्तस्राव देखील कमी व्हायला मदत होते आणि पोट व्यवस्थितरित्या साफ व्हायला मदत होते. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा वारंवार जुलाब होत असतील, पातळ संडाशी लागले असतील तर अशा वेळी बेलाची काचरी, धने, सुंठ, नागरमोथा आणि अतिविषा, तर यामध्ये सुंठ, धने हे तर घरीच अवेलेबल असतात. बेलाची काचरी आणि नागरमोथा आणि अतिविषा तुम्ही आयुर्वेदिक मेडिकलमधून आणू शकता. तर ही सर्व औषधी प्रत्येकी 3 ग्रॅम ह्या प्रमाणात घ्यावी. जवळपास अर्धा लिटर पाण्यामध्ये याचा काढा बनवून घ्यावा. एक अष्टमांश शिल्लक राहील इतका काढा तो उकळवायचा आहे. त्यानंतर हा काढा गाळून सकाळ संध्याकाळ 2 वेळा प्यायचा आहे. तर कुठल्याही प्रकारचं जर अतिसार, वारंवार जुलाब होत असतील तर ते कमी व्हायला मदत होते. हा जो काढा आहे यालाच आयुर्वेदामध्ये धान्यपंचक असं म्हणतात.
जर तुम्ही ह्याच काढ्यामध्ये कुड्याची साल आणि इंद्रजव हे प्रत्येकी 3 ग्रॅम 3 ग्रॅम ऍड केलं तर त्यामुळे पचनक्रिया व्यवस्थित व्हायला मदत होते. भूक लागत नसेल तर भूक चांगली लागते. पचनक्रिया व्यवस्थित झाल्यामुळे पोट साफीत मदत होते. जुलाब होत असतील तर जुलाब थांबायला मदत होते. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला मलवेग येतो, शौचाचा वेग येतो, परंतु शौचास होत नाही, पोट फुगलेलं असतं. अशा वेळी हा काढा जर तुम्ही घेतला तर पोटफुगी देखील कमी व्हायला मदत होते आणि व्यवस्थितरित्या पोट साफ होते. बऱ्याच वेळा मधुमेही रुग्ण नसला तरी सुद्धा वारंवार लघवीला होतं, रात्री बऱ्याच वेळा उठावं लागतं. अशा लोकांची जर शुगर चेक केली तर ती नॉर्मल असते, परंतु त्यांना वारंवार लघवीला जावं लागतं. अशा वेळी बेलाची काचरी सुमारे 10 ग्रॅम घ्यावी, त्यामध्ये 6 ग्रॅम सुंठ पावडर ऍड करावी आणि सुमारे अर्धा लिटर पाण्यामध्ये एक अष्टमांश शिल्लक राहील एवढा काढा बनवून घ्यावा. हा काढा सकाळ संध्याकाळ जर तुम्ही घेतला तर वारंवार लघवीला होण्याचं प्रमाण कमी होतं. सध्या पावसाळ्यामध्ये तापाचं सीझन चालू आहे. बऱ्याच जणांना हिवताप किंवा विषमज्वर असे वेगवेगळे ताप येतात किंवा काही जणांना काही कारण नसताना ताप येतो किंवा व्हायरल फिवर असतो. अशा वेळी बेलाच्या झाडाची मुळाची पावडर 10 ग्रॅम आणि बेलाची पानं 6 ग्रॅम घेऊन अर्धा लिटर पाण्यामध्ये त्याचा काढा बनवावा. एक अष्टमांश शिल्लक राहील असा काढा बनवून तो जर काढा सकाळ संध्याकाळ घेतला तर कोणत्याही प्रकारचा ताप कमी व्हायला मदत होते. जर मेंदू ज्वर असेल, ज्यामध्ये ज्या व्यक्तीला ताप आलेला असतो तो सारखा बडबड करत असतो, तर अशा प्रकारचा मेंदू ज्वर देखील कमी व्हायला मदत होते. जसं की मी आधी सांगितलं, दशमुळामध्ये बेलाच्या मुळाचा देखील समावेश आहे आणि हे जे दशमूळ आहे वाताच्या वेगवेगळ्या विकारांवर अतिशय उपयुक्त आहे. यामध्ये संधिवात असो किंवा अंगावर कुठेही सूज आलेली असो ते देखील कमी व्हायला मदत होते. जर इन्फर्टिलिटीचे प्रॉब्लेम असेल, प्रेग्नन्सी राहत नसेल, वंध्यत्व असेल तर अशा वेळी ह्या दशमुळाचा काढ्याचं सेवन जर तुम्ही केलं तर प्रेग्नन्सी राहायला मदत होते. किंवा पाळीच्या काही समस्या असतील, पाळी अंगावरून व्यवस्थित जात नसेल किंवा पाळीच्या वेळेस ओटीपोटामध्ये दुखणं, कंबर दुखणं असं होत असेल तर ह्या दशमुळाचा काढा तुम्ही सकाळ संध्याकाळ जर घेतला तर पाळीच्या बऱ्याचशा तक्रारी कमी व्हायला मदत होते. तुम्हाला पायावर सूज असेल किंवा चेहऱ्यावर सूज असेल किंवा अंगावर कुठेही सूज असेल, एखाद्या अवयवावर जर सूज असेल तर अशा वेळी बेलाच्या मुळाचा आणि एरंड मुळाचा काढा बनवून जर तुम्ही पिला तर कुठल्याही प्रकारची सूज कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला क्रोनिक अल्सरेटिव्ह कोलायटिस असेल तर अशा वेळी बेलाच्या झाडाच्या मुळाचा किंवा देठाचा काढा बनवून जर तुम्ही घेतला तर ते क्रोनिक कोलायटिस देखील कमी व्हायला मदत होते.
बेलाचं मूळ हे वाताच्या विकारांवर उपयुक्त आहे, तसेच वातामुळे होणाऱ्या हृदयविकारांवर देखील उपयुक्त आहे. जसं की हृदयामध्ये धडधड होणं, हृदय उडल्यासारखं वाटणं, फडफडणं असे जर तुम्हाला काही लक्षणं दिसत असतील तर अशा वेळी बेलाच्या झाडाच्या मुळाचा काढा सकाळ संध्याकाळ जर तुम्ही घेतला तर वातामुळे होणारे हृदयविकार कमी व्हायला मदत होते. आता आपण बघूयात की बेलाची जी पानं आहेत त्याचे काय गुणधर्म आहेत. तर बेलाची पानं ही संग्राह्य आहे, वातदोष कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. सर्दी खोकला असेल, सायनोसायटिस असेल तर ते कमी व्हायला देखील अतिशय उपयुक्त आहे. पोटावर कुठल्या कारणाने सूज आली असेल तर ती सूज कमी व्हायला मदत होते. तसेच अपचनाचे, पोटाचे काही विकार असतील तर ते देखील कमी व्हायला मदत होते. बेलाची पानं उत्तम असे यकृत उत्तेजक आहे, त्यामुळे आपली पचनक्रिया व्यवस्थित व्हायला मदत होते. बेलाच्या पानांचं चूर्ण जर वापरणार असाल तर सुमारे 1 ते 2 ग्रॅम ह्या प्रमाणामध्ये वापरावं. बेलाच्या पानाचा स्वरस वापरणार असाल तर 10 ते 20 ml ह्या प्रमाणामध्ये वापरावा. जर तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर अशा वेळी बेलाच्या पानाचा रस सुमारे 10 ते 20 ml ह्या प्रमाणामध्ये सकाळ संध्याकाळ जेवणाच्या आधी घ्यावा. त्यामुळे भूक वाढण्यास मदत होते, तसेच पोट साफ व्हायला देखील मदत होते. तर ह्या रसामध्ये 1 ते 2 चिमूट मिऱ्याची पावडर ॲड करावी. तर आपल्या लहान मुलांना वारंवार जंताचा त्रास होत असेल तर अशा वेळी ह्या पानांचा रस सुमारे 5 ते 10 ml सकाळ संध्याकाळ द्यावा. त्यामुळे पोटातील जंताचा त्रास कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला वारंवार उलटीचा त्रास होत असेल, मळमळ होत असेल तर अशा वेळी बेलाच्या पानाचा रस त्यामध्ये आंब्याची जी कोय असते त्याची पावडर मिक्स करून सकाळ संध्याकाळ जर घेतली तर उलटी मळमळ होणं देखील कमी व्हायला मदत होते. बेलाची मुळं ही उलट्या कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. बेलाची मुळं ही त्रिदोषघ्न, तिन्ही दोष कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. पचन सुधारण्यासाठी देखील बेलाचे मुळं हे अतिशय उपयुक्त आहे. बऱ्याच वेळा पावसाळ्यामध्ये किंवा इतर कधीही जर तुम्हाला कीटकदंश झाला तर आयुर्वेदिक मेडिकलमध्ये बिल्वादी गुलिका नावाच्या गोळ्या मिळतात. त्या तुम्ही एक एक गोळी सकाळ, दुपार, संध्याकाळ जर घेतली तर कीटकदंशाचं विष कमी व्हायला मदत होते. त्यामुळे येणारा ताप आणि त्या ठिकाणी येणारी सूज किंवा वेदना देखील कमी व्हायला मदत होते. स्त्रियांमध्ये जर पांढरं पाणी जाण्याची समस्या असेल किंवा अत्यार्तव असेल तर अशा वेळी बेलफळाचा वापर या ठिकाणी अतिशय उपयुक्त ठरतो. तर यासाठी बेलाचा मुरब्बा तुम्ही एक एक चमचा सकाळ संध्याकाळ खावा. त्यामुळे जर तुम्हाला वारंवार तोंड येत असेल, तोंडामध्ये अल्सर तयार होत असतील, त्यामुळे तोंडामध्ये दुखत असेल, तोंड लालसर झालं असेल तर अशा वेळी बेलफळाचा काढा बनवून घ्यावा आणि त्याने गुळण्या कराव्यात. त्यामुळे माउथ अल्सर, तोंडामध्ये ज्या जखमा झालेल्या असतात त्या कमी व्हायला मदत होते आणि त्या जखमा भरून येतात. बेलापासून बनवलेलं बिल्व तेल हे कानाच्या अनेक विकारांवर अतिशय उपयुक्त आहे. जसं की कान दुखणे, कानामधून आवाज येणे, कानामध्ये सूज असणे. तर यासाठी तुम्ही बिल्व तेल 4-4 थेंब सकाळ, दुपार, संध्याकाळ जर कानामध्ये टाकलं तर बरेचसे कानाचे विकार कमी व्हायला मदत होते. बऱ्याच वेळा पेप्टिक अल्सर म्हणजे पोटामध्ये अल्सर तयार होतात आणि त्यामुळे पोटामध्ये सारखी जळजळ होणं, पोट दुखणं अशा समस्या बघितल्या जातात. तर अशा वेळी बेलपत्राचा जर रस तुम्ही 10 ते 20 ml ह्या प्रमाणात सकाळ, दुपार, संध्याकाळ घेतला तर ते अल्सर भरून यायला मदत होते. त्यामुळे होणारी जळजळ आणि पोटदुखी कमी व्हायला मदत होते. ह्या काळामध्ये कावीळ देखील बघितला जातो. तर अशा वेळी 15 ml बेलपत्राचा रस म्हणजे स्वरस, 15 ml आरग, 15 ml आवळा, 15 ml उसाचा रस आणि 15 ml विदारी आणि यामध्ये एक चमचा त्रिकटू पावडर, त्रिकटूचं चूर्ण हे सर्व मिक्स करून घ्यावं आणि सकाळ संध्याकाळ हे मिश्रण जर तुम्ही जेवणाच्या आधी किंवा जेवल्यानंतर जर घेतलं तर कावीळ कमी व्हायला मदत होते. बिल्वपत्र हे उत्तम असं यकृत उत्तेजक म्हणून देखील सांगितलं आहे. जर तुम्हाला उष्णतेचा त्रास असेल, हातपायाला जळजळ होत असेल, शरीरामध्ये उष्णता वाढली असेल तर अशा वेळी बेलापासून बनवलेलं बेलाचं सरबत तुम्ही घेऊ शकता. यासाठी बेलफळाचा गर जवळपास 50 ग्रॅम आणि त्यामध्ये 250 ml पाणी टाकावं. ते व्यवस्थित मिक्स करून गाळून घ्यावं. त्यामध्ये 50 ग्रॅम साखर तुम्ही ऍड करावी. हे जे सरबत आहे ते सकाळ संध्याकाळ जर तुम्ही घेतलं तर एक वेळा पोट साफ होतं आणि शौचावाटे आपल्या शरीरातील उष्णता कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला वारंवार जुलाबाचा त्रास होत असेल, अतिसाराचा त्रास होत असेल तर अशा वेळी बेलफळाचा गर सुमारे 100 ग्रॅम आणि 100 ग्रॅम खडीसाखर असं मिक्स करून एका बाटलीमध्ये भरून ठेवावं किंवा बेलाची काचरी आयुर्वेदिक मेडिकलमध्ये मिळते ती आणून त्याची पावडर बनवून खडीसाखर मिक्स करून ठेवावी आणि जर जुलाब होत असेल अशा वेळी एक एक चमचा याचं सेवन सकाळ संध्याकाळ जर केलं तर वारंवार होणारे जुलाब, पातळ संडास कमी व्हायला मदत होते. फक्त ह्या मिश्रणाने जर तुमचे जुलाब कमी नाही झाले तर त्यामध्ये तुम्ही 1 किंवा 2 चिमूटभर जायफळ, जायपत्री देखील ऍड करू शकता. बेलाच्या पानाचा रस हा उत्तम असा शक्तिवर्धक म्हणून देखील सांगितला आहे. बेलाच्या पानाचा रस सुमारे 10 ते 20 ml घ्यावा. त्यामध्ये 10 ग्रॅम खडीसाखर ऍड करावी आणि त्याचं सेवन सकाळ संध्याकाळ जर घेतलं तर शरीरामध्ये आलेला अशक्तपणा कमी व्हायला मदत होते.
तर अशा प्रकारे शिवद्रुमा, शिवाला प्रिय असलेल्या ह्या बेलफळाचा, बेलाच्या पानाचा वापर तुम्ही औषधी म्हणून घरगुती उपायामध्ये तसेच आयुर्वेदिक औषधांमध्ये असलेले बिल्वादी गुलिका, बिल्वादी चूर्ण ह्या औषधांचा वापर तुम्ही करू शकता. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. नमस्कार.